हॅलो, नमस्कार मित्रांनो, सर्वांचं Shetkari Business Facebook पेजवर स्वागत आहे. आजचा आपला विषय शेतीचं जे आर्थिक गणित आहे कशा प्रकारे मांडलं पाहिजे. आता उदाहरणार्थ आपल्या शेतीचा होणारा खर्च, निघणारं उत्पन्न, त्यामधून आपला खर्च जाऊन निव्वळ नफा किती राहतो ते आपण या व्हिडिओद्वारे आपणास कळवतो. आता मी आमचं हे पाच एकर ऊस लावला आहे, त्या ऊसाचा पूर्ण खर्च मी मांडून ठेवलेला आहे. असं मांडलं नाही तर आपल्याला ख खर्च कळणार नाही आणि उत्पन्न किती झालं ते पण कळणार नाही. त्यामुळे आपण आता दोन हजार चोवीस पंचवीस या कालावधीमध्ये आपण ऊस लावलेला आहे या वर्षात. आता यामध्ये पूर्ण मशागतीपासून ते आपलं खत टाकेपर्यंत, लास्ट ऊस बांधणी होऊन खत टाकेपर्यंत किती खर्च झाला आहे ते पाहणार आहोत. आता आपण सुरुवातीला उ सोयाबीन काढणीनंतर मशागत सुरू केलेली. मशागतीमध्ये आपण तिरी केलेली ट्रॅक्टरच्या साहाय्याने, त्याला एकरी चार एकरची केलेली फक्त, त्यामध्ये चार हजार आठशे रुपये आपल्याला लागलेले आहेत. त्यामध्ये रोटावेटर मारले आपण चार एकरला, त्यामध्ये त्याचे पण चार हजार आठशे रुपये झालेले. त्यानंतर सरी सरी पाच एकर आहे, त्याचे पाच हजार रुपये झालेले आहेत. पुन्हा रोजगारी लागवड करतानाचे लागलेले आहेत, त्याचे पूर्ण सोळा हजार रुपये लागलेले आहेत आपल्याला. पुन्हा ऊसात खत टाकणे हे रोजगारीचे तीन हजार रुपये लागलेले आहेत. मधले डोस आहेत ते आपण स्वतः टाकलेले आहेत, आपण त्यामध्ये ते स्वतःचा रोजगार धरलेला नाही. ऊस आंतर मशागत ट्रॅक्टरच्या साहाय्याने केल्यामुळं पूर्ण त्यांचे दहा हजार रुपये गेलेले आहेत. नंतर खत टाकण्याचे चाळीस बॅग लागलेले आहेत आपल्याला खताच्या पूर्ण ऊसाला, त्याला चाळीस हजार रुपये लागलेले आहेत. तो टोटल एकूण खर्च आहे त्र्याऐंशी हजार सहाशे, म्हणजेच सरासरी आपण कमी जास्त चौऱ्याऐंशी हजार रुपये धरलेला आहे. आता यामध्ये आपण ऊस गेल्यानंतर उत्पन्न दुसऱ्या व्हिडिओद्वारे आपणास कळवतो किती उत्पन्न झालं आहे आणि किती किती प्रकारचा आपण खर्च खर्च वगळता आपल्याला निव्वळ नफा काय राहिलेला आहे आपल्याला ते ऊस गेल्यानंतर हिशोब करताना आपल्याला कळून जाईल. तरी सर्व शेतकऱ्यांनी अशा प्रकारे खर्च वाढवून ठेवणं खूप गरजेचं आहे आजच्या पिढीला, आजच्या काळाला. खर्च नाही मांडला तर तुम्ही शेती हे बिझनेससारखी केली पाहिजे आपण. यामध्ये आपल्या प्रॉफिट किती राहते, आपला खर्च किती जातो, इन्व्हेस्टमेंट किती, त्यानुसार केलं तर आपल्याला शेतीमध्ये कळेल की यापुढे आपण काय चूक केली आहे, ती चूक दुरुस्त करून आपण आपल्या शेतीमध्ये सुधारणा करू शकतो. प्लस उत्पन्नामध्ये वाढून कशाप्रकारे आपण उत्पन्न वाढवून आपले आर्थिक बजेट सुधारू शकतो तो पाहू शकतो. धन्यवाद. तरी सर्वांनी Shetkari Business Facebook page follow केलं नसेल तर फॉलो करून घ्या. अशा नवनवीन व्हिडिओसाठी सर्वांनी नोटिफिकेशन ऑन करून नवनवीन व्हिडिओ आले तरी आपणास कळवले जाईल. धन्यवाद. Bye bye, see you.